सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. बावननाथ रामनाथ इंगळे मास्तर हे मौजे तेल्हारा, तालुका अकोट, जिल्हा अकोला येथील सत्यशोधक होत. त्यांची 1 जानेवारी 1934 रोजी दैन कैवार शीर्षकाची 10 पृष्ठांची एक पद्यपुस्तिका रॉयल प्रेस, अकोला येथून प्रकाशित झाली आहे. प्रस्तुत पद्यात भारतीय शेतकरी आणि मजुरांच्या हालाखीचं वर्णन करण्यात आलं आहे. भारतीय शेतकरी आणि मजूर कंगाल का आहेत या बाबीचाही या काव्यसंग्रहात शोध घेऊन नोकरशाही आणि भांडवलशाही आणि शतकांपासून शेतकरी आणि शेतमजुरांचं शोषण करीत असल्याचं म्हटलं आहे. विदर्भातील बिनीचे सत्यशोधक पंजाबराव देशमुख, वीर उत्तमराव मोहिते, दौलतराव गोळे आदींचे सत्यशोधक सहकारी शंकरराव बळीराम इंगोले उर्फ बाबूराव इंगोले यांचा जन्म 26 नोव्हेंबर 1916 रोजी नांदोरा गवळ्या, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा येथे झाला. मोर्शी इथून ते मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर नागपूर विद्यापीठातून ते BA, BT, B.Ed झाले. पुढे त्यांनी शिक्षकी पेशा स्वीकारला. दरम्यान मोर्शी येथील सत्यशोधकी शामराव गुंड यांच्या सहवासात ते आले. पुढे अमरावतीतील सत्यशोधक पंजाबराव देशमुख, वीर उत्तमराव मोहिते यांनी भगवा झेंडा चित्रपटाविरुद्ध निषेधाची जंगी मिरवणूक काढली. ही मिरवणूक सफल करण्यात शंकरराव इंगोले यांची महत्त्वाची भूमिका राहिली. या निषेध मिरवणुकीमुळे पंजाबराव देशमुख, काशीनाथ बापू देशमुख, शामराव गुंड, उत्तमराव मोहिते, शंकरराव इंगोले आदी सत्यशोधकांचा विदर्भात सत्यशोधक म्हणून नावलौकिक झाला. पुढे एप्रिल महिन्यात 1940 वीर उत्तमराव मोहिते यांनी चालत्या भगवा झेंडा चित्रपटाचा पडदा भल्यामोठ्या सुज्जाने आरपार फाडला. या प्रकरणी शंकरराव इंगोले यांनी अमरावतीचे सर्व सत्यशोधक मोहित्यांच्या पाठीमागे पोलादी भिंतीप्रमाणे उभे राहिले. शंकररावांनी आष्टी परिसरात सत्यशोधक तत्त्वज्ञानावर अनेक व्याख्याने दिली. अनेक ठिकाणी सहमिजने आयोजित केली. अनेक विहिरी अस्पृश्यांना खुल्या केल्या. पुरोहिताविना अनेक सत्यशोधकी विधी संपन्न केले. कन्यासुलचाचा विवाह सत्यशोधक मते लावला. शंकरराव इंगोले हे अमरावतीतील फुले प्रचारक प्रसारक मंडळाचे सदस्य होते. अशा या सत्यशोधकांनी 23 ऑगस्ट 1998 रोजी गाडगेनगर, अमरावती येथे निधन झाले. मौजे जोपूळ, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील हरी गोविंद पाटील उगले हे सत्यशोधक असून नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील ज्येष्ठ सत्यशोधक गणपतराव दादा भोरे.
यांचे ते जवळचे नातेवाईक होते. त्यांचा जन्म सुमारे 1876 सालचा असून त्यांचे इयत्ता मराठी सातवीपर्यंत शिक्षण झालेले होते. सत्यशोधक गणपतराव दादा मोरे एका प्रसंगी सत्यशोधक फौजदार डी. आर. भोसले यांना घेऊन जोपुळास आले. भेटीगाठीनंतर जोपुळातील खंडेराव गोपाळ पाटील उगले आणि हरी गोविंद पाटील उगले यांना सत्यशोधक तत्त्वज्ञान समजावून सांगितले. बहुजन समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी महात्मा फुले यांचे विचार आत्मसात करून त्यांचा प्रचार प्रसार करण्यासाठी सत्यशोधक होण्याची गळ घातली. याप्रसंगी हरी गोविंद आणि खंडेराव उगले यांनी सत्यशोधक समाजाची दीक्षा घेतली. दोघे आजन्म सत्यशोधक राहिले. पुढे 1914मध्ये गणपतराव मोरे यांनी सत्यशोधक जलसा उभा केला. या जलशाचे हरी गोविंद पाटील हे एक हरहुन्नरी कलावंत होते. या जलशाला धान्याच्या स्वरूपात गावकरी मदत करत असत. गोळा झालेले धान्य त्वरित सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः.